जय शिवराय मित्रांनो, कसं आहात? मजेत ना? तर मित्रांनो, तुम्हाला माहिती नसेल की आपले छत्रपती शिवाजी महाराजांचे बारा गड किल्ले आहेत ते आपल्या UNESCO ने जागतिक वारसा स्थळाच्या यादीमध्ये नोंद केलेले आहे. तर ही खूप चांगली आनंदाची गोष्ट आहे ना. सगळ्यात आधी तर हा व्हिडिओ बघा, जो की तुम्हाला समजेल.
नमस्कार, आज मी पॅरिस येथील UNESCO च्या मुख्यालयी या ठिकाणी उपस्थित आहे. आपल्या सर्वांच्या दृष्टिकोनातून आनंदाची गोष्ट अशी आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचे बारा गड किल्ले हे जागतिक वारसा स्थळाच्या यादीमध्ये त्यांचा समावेश आज झालेला आहे. आपल्या सर्वांच्या दृष्टिकोनातून ही अभिमानाची आणि आनंदाची अशी गोष्ट आहे. या बारा किल्ल्यामध्ये पुणे जिल्ह्यातील तीन किल्ले आहेत, लोहगड, शिवनेरी आणि राजगड यांचा समावेश आहे. नाशिक जिल्ह्यातील साल्हेरचा समावेश आहे. रायगड जिल्ह्यातील रायगड आणि खांदेरी यांचा समावेश आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील सुवर्णदुर्गचा समावेश आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सिंधुदुर्ग आणि विजयदुर्ग यांचा समावेश आहे. सातारा जिल्ह्यातील प्रतापगडचा समावेश आहे आणि आपल्या कोल्हापूर जिल्ह्यातील पन्हाळगडचा. असे महाराष्ट्रातले हे अकरा गड किल्ले आहेत आणि बारावा तामिळनाडूमधील मधील जिंजी किल्ला जो आहे त्याचा समावेश आहे. हे बारा गड किल्ले हे आता जागतिक वारसा स्थळाच्या यादीमध्ये आहेत. Chhatrapati Shivaji Maharaj की.
मित्रांनो, तुम्ही ऐकले की नेमकं कुठले कुठले जे गड किल्ले आहेत ना ते अ, UNESCO ने जागतिक वारसा स्थळाच्या यादीमध्ये नोंद केलेले आहे. तरी पण तुम्हाला मी एकदा परत पुन्हा सांगतो की कुठले कुठले गड किल्ले आहेत जे की अ, UNESCO ने जागतिक वारसा स्थळाच्या यादीमध्ये जे बारा गड किल्ले आहेत ते नोंद केलेले आहेत. तर त्याला सांगतो. तर रायगड आहे, राजगड आहे, प्रतापगड आहे, पन्हाळा आहे, शिवनेरी आहे, लोहगड आहे, साल्हेर आहे, सिंधुदुर्ग आहे, विजयदुर्ग आहे, सुवर्णदुर्ग आहे, खांदेरी आहे. असे अकरा गड किल्ले आहेत जे की महाराष्ट्रातले आहेत. आणि बारावा जो गड किल्ला आहे ना तो आहे अ, तमिळनाडूमध्ये असलेला अ, जिंजी किल्ला, ह्याचा पण समावेश केलेला आहे या जागतिक वारसा स्थळाच्या यादीमध्ये. तर ही खूप जास्त आनंदाची गोष्ट आहे मित्रांनो, ही खूप जास्त आनंदाची गोष्ट आहे की कुठंतरी आपल्या अ, महाराजांचे गड किल्ले जे की खाली असेच पडलेले होते, म्हणजे त्यांची संवर्धन होत होती, परंतु जेवढे पण काही गड किल्ल्यावर जाऊन ना जे गड संवर्धक होते, जे गड किल्ल्यावर जातात, साफसफाई करतात, गडाची संवर्धन करतात, त्यांचंच हे सगळं तर फळ आहे. मी तर सांगतो म्हणजे आता कुणीतरी आपल्या महाराजांच्या गड किल्ल्यांचा म्हणजे थोडा घेतला आहे, भार घेतला आहे की कुणीतरी येऊन आता या छत्रपती शिवाजी महाराजांचे जे गड किल्ले आहेत त्यांची कुणीतरी आता थोडीफार जोपासना करेल, तर ही सगळ्यात जास्त आनंदाची गोष्ट आहे.